Sharad Pawar विरुद्ध अजित पवार, अजित पवार गटाला सुरुंग, झिरवाळ शरद पवारांच्या संपर्कात. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ राजकीय हालचालीमुळे चर्चेत आलाय. राष्ट्रवादीच्या उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे प्रमुख नेते असलेले नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ उमेदवारीसाठी शरद पवार यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे अजित पवार गटाला मोठा सुरुंग लागण्याची चिन्हे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे नेते आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्याची तयारी केली आहे. या संदर्भात गोकुळ झिरवाळ यांच्या शिष्टमंडळाने नुकतीच शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांची भेट घेतली. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह उमेदवारीची मागणी केली. राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी हाती घेण्याची तयारी दर्शवल्याने हा अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातो. दरम्यान या प्रश्नावर शिवसेना पक्षप्रमुख ठाकरे यांनी करंजकर यांना शनिवारी भेट घेण्याचा निरोप दिला. करंजकर यांनी देखील ठाकरे यांची भेट घेण्याचे ठरविले आहे. या भेटीमध्ये करंजकर आपली बंडखोरीची भूमिका बदलणार का याची उत्सुकता आहे. करंजकर यांनी नाराजी दूर करून पक्षाचे काम करावे यासाठी ठाकरे त्यांना कोणता शब्द देतात याची उत्सुकता आहे. करंजकर आणि ठाकरे या दोघांनी या बंडखोरीविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातून करंजकर यांचे बंड पेल्यातील वादळ ठरण्याची शक्यताच अधिक आहे. गुरुवारी मुंबईत नाशिकच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करताना ठाकरे यांनी करंजकर यांच्याविषयी माहिती घेतली. विजय आपलाच आहे, त्याच्याशी चर्चा करेन, त्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यावर त्यातून मार्ग काढण्यात येईल. करंजकर यांची नाराजी दूर होईल, ते पुन्हा पक्षाचे काम सुरू करतील, शिवसेनेच्या उमेदवाराला मदत करेल असे ठाकरे यांनी नाशिकच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले होते. करंजकर यांना दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत लोकसभेची उमेदवारी देण्यात येणार होती. मात्र ऐनवेळी हेमंत गोडसे यांना शिवसेनेची उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे करंजकर नाराज होते. त्या नाराजीचे परिमार्जन म्हणून ठाकरे यांनी राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्यांमध्ये करंजकर यांचे नाव सुचवले होते.
या यादीवर राज्यपालांनी स्वाक्षरी न केल्याने करंजकर आमदार होऊ शकले नाहीत. संधी देऊनही राजकीय चढाओढीत विजय करंजकर यांची संधी हुकली होती. याची आठवण पक्षप्रमुख ठाकरे यांनी करून दिली आहे. त्यामुळे करंजकर उद्या मुंबई मुंबईत ठाकरे यांच्याशी चर्चा करतील, त्यात ते काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागले. बहुतांशी पदाधिकाऱ्यांनी करंजकर यांच्याशी संपर्क केला आहे. त्यामुळे त्यांची नाराजी दूर होऊन ते पुन्हा पक्षाच्या कामाला लागतील अशी स्थिती आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.